सहकारी पतपेढी शिक्षण विभाग म. जि. प. नांदेडची 96वी वार्षिक सर्वसाधारण सभा शहरातील श्रीकृष्ण मंगल कार्यालय, तरोडा बुद्रुक येथे उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेचे उद्घाटन जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले, तर या सभेचे अध्यक्ष म्हणून लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, शिक्षक आमदार विक्रम काळे, नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शेकडो शिक्षक, सभासद, संचालकांच्या उपस्थितीमध्ये पतपेढीचे अध्यक्ष दत्तराम पाटील भोसले यांनी मांडलेल्या ठरावांना सर्व सभासद संचालकांनी एकमताने मंजुरी दिली आणि ही सभा उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली.
नांदेड यांच्या 96व्या होत असलेल्या वार्षिक सभेच्या निमित्ताने आज सकाळी आपल्या इथे वार्षिक सभा सुरुवात झाली असता जिल्ह्याचे खासदार आदरणीय रवींद्र पाटील चव्हाण, कार्यक्रमाचे उद्घाटक, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय आमदार विक्रम काळेसाहेब, आदरणीय आमदार सतीश चव्हाण साहेब, आदरणीय नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब, नांदेड जिल्हा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, सर्व आमचे सचिव, उपाध्यक्ष आणि आमचे सर्व संचालक मंडळच्या वतीने आज मराठवाड्यात अग्रगण्य असणारी आमची सहकारी पतपेढी, आज आमच्या सहकारी पतपेढीच्या वतीने आम्ही 8% दरानं कर्ज देतो. आजपर्यंत 5-5 लाख रुपये कर्ज देत होतो, आता 7 लाख रुपये दीर्घ कर्ज देण्याचा मनोदय आमचा झालेला आहे. विशेष कर्ज आम्ही 3 लाख रुपये देत होतो, आता 8 लाख रुपये देण्याचा आम्ही मनोदय केलेला आहे. अल्प कर्ज 50,000 रुपये देत होतो, आता 1 लाख रुपये अल्प कर्ज देण्याचा मुद्दा केला आहे, मंजुरी घेतलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे नांदेड पतपेढीचे दोन इमारती आहेत. नंबर दुसरा भूखंड जे आहे त्याचे कुठलेच कागदपत्र नसताना सर्व कागदपत्र तयार करून आम्ही ते बांधकामाचा साठी विषय ठेवला होता, ते विषय आम्ही सर्वांच्या वतीनं मंजूर केलेला आहे. यानंतर दुसरा विषय महत्त्वाचा म्हणजे विम्याच्या संदर्भाने सर्व सदस्याची मागणी होती आम्हाला की बाबा सुरक्षा कवचच्या एक अटॅचमध्ये आणि इन्शुरन्स एक 500-600 रुपये हप्त्याचा एक इन्शुरन्स, युनायटेड इन्शुरन्स ॲक्सिडेंट बेनिफिटचा इन्शुरन्स घ्यावा अशी सगळ्याची इच्छा होती, ते सुद्धा आम्ही ठराव मंजूर केलेला आहे. असे एकूण सर्व ठराव आम्ही एकमताने बहुमतानं मंजुरी करून घेतलेले आहेत. अतिशय शांततेत आनंददायी वातावरणात आमची ही आमसभा आज अतिशय उत्साहामध्ये पार पडलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.